भीमराया घे तुझ्या या लेकरांची वंदना, आज घे ओथंबलेल्या अंतरांची वंदना.
सप्रेम जय भीम.
फुले रिसर्च सेंटर मोफत कोचिंग प्रोव्हाइड करतो.
माझं नाव अक्षय ठाकरे.
याला लहान मोठ्या मदत करा.
मी मानसिक आरोग्याच्या क्षेत्रात काम करतो आणि सध्या युमेता फाउंडेशन सोबत जोडलेलो आहे.
आपल्या लहान मुलांसाठी मदत करा. आपल्या समाजाच्या भविष्यासाठी डोनेट करा आणि सावित्रीबाई फुले रिसर्च सेंटर महाराष्ट्रात पूर्ण पुढे झालं पाहिजे, यासाठी आमची मदत करा.
युमेता फाउंडेशन म्हणजे काय, तर ज्या मैत्रीच्या आयडिओलॉजीवर आपण बिलीव्ह करतो, युमेता म्हणजे युनिव्हर्सल फ्रेंडशिप, त्यावर आम्ही बिलीव्ह करतो. आणि आमची फाउंडेशन जी आहे ती छत्तीसगड स्थित आहे आणि सेम कॉन्सेप्ट आम्ही आसाममध्ये सुद्धा राबवतो.
आमची मदत करा ताकी आम्ही या राज्याच्या प्रत्येक जिल्ह्याच्या प्रत्येक
आमचे दोन प्रोजेक्ट चालतात, आसाममध्ये तेजपूरला आणि दुसरा छत्तीसगडमध्ये रायपूरला.
सेंटर ओपन करू.
आमचे बरेचसे प्रोजेक्ट आहे, खेती वर्कशॉप, त्यानंतर गो टू the people नावाचा आपला युथसाठी असलेला कॅम्प्स, जे कॅम्प्स वर्षभर चालतात वेगळ्या वेगळ्या प्रकारे, मुलं फार मजा करतात, त्यांना छान वाटतं. तर आजचा दिन 6 डिसेंबर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा महापरिनिर्वाण दिन आणि त्या दिनानिमित्ताने एक एनर्जी घेऊन दरवर्षी भीमा अनुयायी जसे दादरला चैत्यभूमीला येतात, शिवाजी पार्कात येतात, तो प्रत्येकासाठी एक मोठा गेट टुगेदरचा मुमेंट असतो. आनंददायक क्षण असं नाही म्हणता येणार, पण एक भावनिक क्षण असतो. सगळ्यांच्या भेटीगाठी होतात, लेखक असतील, विचारवंत असतील, सांस्कृतिक कलाकार असतील, मानसिक आरोग्यातले क्षेत्र असतील, डॉक्टर असेल, प्रत्येक क्षेत्रातली व्यक्ती इथे येते बाबासाहेबांना अभिवादन करायला आणि आपल्या मित्रमंडळींना भेटायला.
बाबासाहेबांचा विचार वाढवूया, चला शैक्षणिक क्रांती घडवूया. बाबासाहेबांचा विचार वाढवूया, चला शैक्षणिक क्रांती घडवूया. सावित्रीबाई फुले रिसर्च सेंटर मोफत कोचिंग प्रोव्हाइड करतो आपल्या विद्यार्थ्यांना.
त्याच निमित्ताने आज आम्ही स्टॉल लावलाय आमच्या ऑर्गनायझेशनचा, युमेता फाउंडेशनचा.
सीईटी, क्लॅट अशा एंट्रन्स एक्झामसाठी आम्ही त्यांना ट्रेनिंग देतो. यासोबत सोबत आम्ही त्यांना इंग्लिश स्पीकिंग, कम्युनिकेशन स्किल्स अशा स्किल्सवरती त्यांना काम करतो.
तर आम्ही मानसिक आरोग्यावर काम करणारी एक संस्था म्हणून कार्यरत आहोत. आमचं भारतभर वेगळे वेगळे प्रोजेक्ट चालतात मानसिक आरोग्याच्या संदर्भात.
विद्यार्थ्यांच्या भविष्यासाठी, आपल्या समाजाच्या भविष्यासाठी डोनेट करा.
त्यातला एक प्रोग्राम आहे मेंटल हेल्थचा आणि दुसरा एक प्रोजेक्ट आहे आमचा प्रोजेक्ट अशोका, ज्याच्यामध्ये आम्ही मोठमोठ्या शिक्षण संस्था ज्या आहेत, ज्याला आपण हायर एज्युकेशन इन्स्टिट्यूट्स म्हणतो, त्या इन्स्टिट्यूटमध्ये विद्यार्थी ज्यावेळेस दाखल होतात, ते दाखल झाल्यानंतर त्यांना बऱ्याचदा त्यांच्या भाषेवरनं, त्यांच्या कपड्यांवरनं, त्यांच्या मेरिटवरनं आणि स्पेसिफिकली ज्यावेळेस ते एखाद्या ठराविक समूहातून, जाती वर्गातून येतात, त्यावेळेस त्यांना डिस्क्रिमिनेशनला म्हणजे भेदभावाला सामोरं जावं लागतं.
सावित्रीबाई फुले रिसर्च सेंटरला वाढण्यासाठी मदत करा. बाबासाहेबांचा विचार वाढवूया, चला शैक्षणिक क्रांती घडवूया. बाबासाहेबांचा विचार वाढवूया, चला शैक्षणिक क्रांती घडवूया. सावित्रीबाईचा विचार वाढवूया, चला शैक्षणिक क्रांती घडवूया. महात्मा फुलेंचा विचार घ्या आणि शिक्षणासाठी दान करा. मोफत कोचिंग, मोफत कोचिंग, फक्त मोफत कोचिंग.
ह्या गोष्टींचा ज्यावेळेस त्यांना ताण येतो, त्यांना त्रास होतो, त्यांना एकटं वाटतं, त्यांना असं वाटतं की अरे माझ्यासोबतच का होतंय, अशा वेळेस त्यांना एक सपोर्ट सिस्टम म्हणून आपण काय करू शकतो, ह्या प्रेरित भावनेने आम्ही कॉन्ट्रीब्युट करत असतो सोसायटीमध्ये.
सावित्रीबाई फुले रिसर्च सेंटर मोफत कोचिंग प्रोव्हाइड करतो. आपल्या विद्यार्थ्यांना मोठ्या युनिव्हर्सिटीमध्ये पोहोचण्यासाठी मदत करतो. आपल्या विद्यार्थ्यांच्या भविष्यासाठी, आपल्या समाजाच्या भविष्यासाठी डोनेट करा. फक्त 10 रुपयापासून, फक्त 10 रुपयापासून डोनेट करा.
तसंच या विद्यार्थ्यांसोबत मानसिक आरोग्यासाठी काम करणाऱ्या बऱ्याच संस्था आहेत, पण एकदा शिक्षण संस्थेमध्ये दाखल झाल्यानंतर विद्यार्थ्यांसाठी काय कॉन्ट्रीब्युट करता येईल म्हणून आम्ही मेंटल हेल्थ ह्या विषयाला धरून सातत्याने काम करत असतो.
बाबासाहेबांचा विचार वाढवूया, चला शैक्षणिक क्रांती घडवूया. सावित्रीबाईंचा विचार वाढवूया, चला शैक्षणिक क्रांती घडवूया.
तर कुणालाही मानसिक आरोग्याची समस्या आपल्या शिक्षण संस्थेमध्ये शिकताना असाइनमेंटच्या वेळेस जो काही स्ट्रेसफुल अनुभव येतो आणि त्यावेळेस आपल्याला वाटतं की आपण आता गिव्हअप करावं, या शिक्षण संस्थेमधून आपलं ॲडमिशन काढून घ्यावं, किंवा अगदी गंभीर स्वरूपामध्ये विद्यार्थी सुसाईड करतात, आत्महत्या करतात, तर एवढं टोकाचं पाऊल न उचलता जर तुम्ही आम्हाला रीच आउट केलं, आमच्यापर्यंत पोहोचलात, तर आमचे सायकोलॉजिस्ट, आमचे मेंटल हेल्थ प्रोफेशनल्स ज्यावेळेस येतील त्यावेळेस ते तुमच्यासोबत संवाद साधतील, तुम्ही आमच्यापर्यंत पोहोचू शकता.
महात्मा फुलेंचा विचार वाढवूया, चला शैक्षणिक क्रांती घडवूया. सावित्रीबाई फुले रिसर्च सेंटर मोफत कोचिंग प्रोव्हाइड करतो. सीईटी, क्लॅट अशा एंट्रन्स एक्झाम मध्ये आम्ही त्यांना ट्रेनिंग देतो. यासोबत सोबत आम्ही त्यांच्या स्किल्सवरती पण काम करतो. English speaking, computer skills, communication skills अशा स्किल्सवरती आम्ही काम करतो आणि त्यांना मोठ्या युनिव्हर्सिटीमध्ये प्रवेशाची मदत करतो. आणि यासोबत ग्रॅज्युएशन, पोस्ट ग्रॅज्युएशन आणि आम्ही फॉरेन एज्युकेशनसाठी त्यांना कोचिंग देतो.
आपण डेफिनेटली याच्यातनं काहीतरी मार्ग काढू. आम्ही 100% गॅरंटी नाही देऊ शकत, पण आम्ही तुम्हाला नक्की ऐकू.
तर आम्हाला याकरिता मदत करा. आपल्या समाजाच्या भविष्यासाठी Donate करा सावित्रीबाई फुले रिसर्च सेंटर.
We can be a listening ear to you. असं आमचं छोटंसं कॉन्ट्रीब्युशन आहे. आणि या कॉन्ट्रीब्युशनमध्ये आम्ही काय केलेलं आहे तर कॉमिक स्वरूपात, कार्टून स्वरूपात पुस्तकं आणलीत तुमच्या माहितीसाठी.
आपल्या समाजाच्या स्वाभिमानी शिक्षण संस्था याच्या मदत करा.
हे पुस्तक आहे Inferno the Scars of Silence.
आपल्या समाजाच्या भविष्यासाठी डोनेट करा.
याच्यामध्ये नितीन नावाचा आमचा मित्र आहे. नितीनची स्टोरी आम्ही दिली आहे. नितीन एका मेळघाटातल्या गोंडी ट्राईब मधून येणारा मुलगा आहे, गोंडी समाजातला पहिला MBBS doctor.
सावित्रीबाई फुले रिसर्च सेंटरला महाराष्ट्राच्या प्रत्येक जिल्ह्यात सुरू करण्यासाठी आमची मदत करा आणि डोनेट करा.
त्याची स्टोरी आम्ही जी रिअल लाईफ स्टोरी आहे ती याच्यामध्ये दिलेली आहे कार्टून स्वरूपामध्ये. ज्यावेळेस आपण हे पुस्तक वाचू त्यावेळेस आपल्याला कळेल की आजही 20व्या शतकामध्ये 2025 असेल, 24 असेल, रॅगिंग ही प्रकरणं किती सातत्याने नॉर्मलाइज पद्धतीने घेतली जातात.
सावित्रीबाईचा विचार घ्या आणि आपल्या समाजाच्या भविष्यासाठी दान द्या. सावित्रीबाईचा विचार घ्या आणि शिक्षणासाठी दान द्या. फक्त 10 रुपयापासून तुम्ही डोनेट करू शकता. स्वाभिमानी शिक्षण संस्था याच्या निर्मितीसाठी, आपल्या समाजाच्या भविष्यासाठी डोनेट करा.
आणि नितीनची स्टोरी आम्ही दाखवली. नितीन हे फक्त एक्झाम्पल नाहीये, तर प्रातिनिधिक स्वरूपातलं रॅगिंगला सामोरं जाणारं आणि त्याच्या विरुद्ध आवाज उठवणारं अँटी रॅगिंगच्या कमिटीमधलं, अँटी रॅगिंगच्या एका प्रवाहातलं असं उदाहरण आहे ज्याने लिगल फाईट दिली, ज्याने मोठा लढा दिला आणि सोबतच आवाज उठवला.
सावित्रीबाई फुले रिसर्च सेंटरला वाढवण्याकरिता मदत करा. सावित्रीबाईचा विचार घ्या आणि शिक्षणासाठी दान द्या. महात्मा फुलेंचा विचार घ्या आणि शिक्षणासाठी दान द्या.
तर नितीनची स्टोरी नक्की वाचा. याचा QR code आपण इथे दिलेला आहे, तो आपल्याला या व्हिडिओच्या शेवटी नक्की मिळेल.
बाबासाहेबांचा विचार घ्या आणि शिक्षणासाठी दान द्या. आपल्या समाजाचे भविष्य.
Inferno scars of silence हे आमचं एक छोटंसं पब्लिकेशन, हे फ्री ऑफ कॉस्ट आम्ही PDF स्वरूपात तुम्हाला अवेलेबल करून दिलंय.
सावित्रीबाई फुले रिसर्च सेंटर मोफत कोचिंग प्रोव्हाइड करतो.
आणि आजच्या दिनाचं औचित्य साधून 6 डिसेंबरच्या दिनानिमित्त आम्ही आमच्या मैत्रिणीचं एक पुस्तक आणलंय, त्याचं नाव आहे इल्युमिनेट.
याचा सर्व विद्यार्थ्यांनी लाभ घ्यावा.
हे पुस्तक आम्ही Constitution as a mental health tool या पद्धतीने आज तुमच्यापर्यंत पोहोचतं करत आहोत. अगदी माफक स्वरूपात, माफक दरात आहे, 100 रुपीजमध्ये, 100 रुपयामध्ये.
बाबासाहेबांचा विचार वाढवूया, चला शैक्षणिक क्रांती घडवूया. बाबासाहेबांचा विचार वाढवूया, चला शैक्षणिक क्रांती घडवूया.
डेफिनेटली घ्या. त्यासोबतच कुणाला ह्या बल्कमध्ये कॉपीज हव्या असतील आम्हाला नक्की संपर्क करा.
सावित्रीबाईचा विचार घ्या आणि आपल्या समाजाच्या भविष्यासाठी दान द्या.
याच्यामध्ये कॉन्सेप्ट काय तर मानसिक आरोग्य आणि संविधान याचं डायरेक्ट कनेक्शन कसं आहे, कारण बाबासाहेबांनी राईट बेस अप्रोच घेऊन खूप मोठं कॉन्ट्रीब्युशन कॉन्स्टिट्यूशन या देशाला देऊन आपल्यासोबत केलेलंच आहे, सगळ्यांना माहिती आहे.
सावित्रीबाईचा विचार घ्या आणि आपल्या समाजाच्या भविष्यासाठी दान द्या. सावित्रीबाईचा विचार घ्या आणि शिक्षणासाठी दान
सातत्याने आपण संविधानाच्या मोहिमेमध्ये सामीलच असतो, पण याच्यामध्ये आपण मेंटल हेल्थ टूल कसं उपयोगी आहे, बाबासाहेबांनी किती मोठी विचारधारा घेऊन किती विजनरी अप्रोचने काम केलं होतं या स्वरूपात आम्ही मांडलंय.
फक्त 10 रुपयापासून, फक्त 10 रुपयापासून डोनेशन आहे. तुमच्या एक दान एका विद्यार्थ्याचं भविष्य घडवू शकतो.
छोटंसं पुस्तक आहे, अगदी अर्धा ते पाऊण तासात तुम्ही वाचू शकता.
तुमचा एक छोटासा दान आपल्या समाजाच्या विद्यार्थ्यांना मोठ्या
हे सुद्धा आपण कार्टून स्वरूपात आणलेलं आहे. डेफिनेटली पुस्तक वाचा.
मोठ्या युनिव्हर्सिटीमध्ये शिक्षणासाठी मदत करू शकतो.
निकिता ही आमची याच्यातली प्रोटॅगॉनिस्ट आहे.
तुमचा छोटासा दान आपला भविष्य, आपल्या समाजाचं भविष्य घडवू शकतो.
तिच्या लाईफमध्ये कॉन्स्टिट्यूशन तिच्या मानसिक आरोग्यासाठी कसं महत्वाचं ठरलं आणि तिने छोट्याशा खेड्यापासून तर आंतरराष्ट्रीय स्तराच्या विद्यापीठापर्यंत जाण्याचा प्रवास कसा केला हे याच्यात दिलेलं आहे.
तर दान करा आणि सावित्रीबाई फुले रिसर्च सेंटरला मोठ्या प्रमाणात मदत करा.
धन्यवाद, thank you so much. आमच्यासोबत नेहमी जोडले जा, आम्हाला तुमच्यासोबत बोलायला आवडेल, संपर्क करायला आवडेल.
सावित्रीबाई फुले रिसर्च सेंटर एक मोफत शिक्षण संस्था, मोफत शिक्षण संस्था.
माझं नाव अक्षय ठाकरे, मानसिक आरोग्यात काम करतो. धन्यवाद, जय भीम.
घे राहिलेल्या संगरांची वंदना.
समाजात सर्व.